असा तिरकस जाणार आहे पाठीमागच्या भागाचा मुंडा आणि आतमध्ये येणार आहे तो असणार आहे पुढच्या भागाचा मुंडा. तर हे बरोबर नऊ आणि एक रेघ भरलेले आहे. तर हा आपला मुंडा बाहेरचा जो हा मी ड्रॉ केला नंतर तो मुंडा आपला परफेक्ट येणार आहे. तुमचा जर याच्यापेक्षा अठरापेक्षा अजून कमी असेल मुंडा तर अजून वर येणार आहे. हा जो पाऊण इंच जे आपण घेतलंय वर ते पाऊण इंचाची खून इथे या टक्स पर्यंत, इकडची बाजू जी आहे टक्सची तिथपर्यंत अशी रेघ ओढायची आणि हे आपल्याला कट करून टाकायचं आहे. हे जर कट का करायचं याचं कारण असं की इथे जास्त कापड राहत नाही, त्यामुळे आपली या भागात चुन्या पडू शकत नाहीत. कट मारणार आहोत तो का मारायचं बघा, असं आपण टक्स जेव्हा मारतो ब्लाऊजला तेव्हा एवढा ब्लाऊज खाली उतरतो. इथे बघा मी सरळ रेषेत पट्टी लावते इथपर्यंत टक्सपर्यंत, तर पट्टी आपली वरच्या दिशेने गेली. हे कापड जे आहे ते एक्स्ट्रा उरलं बघा. हे का नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चाळीस एक्केचाळीस साईज आहे. अप्पर चेस्ट आहे चाळीस आणि एक्केचाळीस आहे फुल बस्ट आणि पाठीमागचा गळा आहे आठ आणि फोर टक्स हवाय, फोर टक्सचा ब्लाऊज असणार आहे हा. तर आठ इंच गळा पाठीमागचा असेल तेव्हा कटिंग कशी करायची किंवा कटिंगमध्ये बदल कोणते करायचे ते आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सुरुवातीला आपण एक रेघ ओढून घ्यायची अगोदर खाली, त्यानंतर तिथून पुढे आपल्याला उंची टाकायची आहे. तर चाळीसच्या साईजसाठी आपल्याला उंची चौदा पूर्ण पाहिजे, तर पंधरावर खून करून घेऊया, इथे येणार आहे. आणि नंतर तिथून खाली आपल्याला साडेपाच वर एक खून करून घ्यायचे आणि इथे टाकणार आहोत आपण छातीचा चौथा भाग आणि इथे टाकणार आहोत आपण शोल्डर. तर आता हे जे माप एवढंच दिलेलं आहे आपल्या कमेंटमध्ये आलेलं आहे. तर आपण आता चाळीस साईजच्या नुसार अंदाजे शोल्डर कंबर अंदाजे घेणार आहोत पुढील मापे आपण. तर याची शोल्डर घेऊयात आपण चौदा इंच, तर चौदाचे निम्मे येणार आहेत सात. तर सुरुवातीला सात वर खून करून घेते छोटीशी आणि आठ इंचाचा गळा आहे तर साडेआठ वर आपल्याला खून करून घ्यायचे गळ्यासाठी इथे. आता आठ इंचासाठी आपल्याला इथून दीड इंच कमी करायची असते शोल्डर, तर ही कमी करून घेतली आणि उरलेली आपली असणार आहे शोल्डर कटिंगसाठी. तर साडेपाच वर शोल्डर आली, तर या रेघेवर सुद्धा आपल्याला साडेपाच वर एक खून करून घ्यायचे अशी.
आणि ही जी खूण आली इथे येणार आहे पुढच्या भागाचा मुंडा, तिथून पुढे आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचंय आणि इथे येणार आहे पाठीमागच्या भागाचा मुंडा, म्हणजे असा तिरकस जाणार आहे पाठीमागच्या भागाचा मुंडा आणि आतमध्ये येणार आहे तो असणार आहे पुढच्या भागाचा मुंडा. आता इथे आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग, तर हा पाठीमागचा कटिंग करतोय आपण अगोदर, तर चाळीसच्या मापाने करायचंय आणि पुढचा भाग एक्केचाळीसच्या मापाने. तर चाळीसचा चौथा भाग येतो दहा इंच, इथे आलं. आता याच्या पुढे आपल्याला आठ इंचाचा गळा आहे, तर लूजिंग अर्धा इंच द्यायचंय. मी तुम्हाला लूजिंगचा व्हिडिओ पण एक सोडलेला आहे, तुम्ही जर तो बघितला नसेल तर तो पूर्ण बघा, म्हणजे लक्षात येईल किती साईजला किंवा किती गळ्याला किती लूजिंग घ्यायचं, किती वाढवायचे, हे सगळं मी त्या सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती. तर या पद्धतीने आपण इथे टाकले चा चाळीसचा चौथा भाग प्लस अर्धा इंच लूजिंग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने आपली ही मांडणी होणार आहे. इथून आपल्याला एक इंचावर खून करून घ्यायचे आणि याचा अर्धा करून घ्यायचा आहे असा टेपनी, आणि हा आपल्याला असा डॉट डॉट करत इथे मिळवायचा आहे. आता इथे आपल्याला बायसेप सॉरी मुंडा दिलेला नाहीये, तर मुंडा आपण अठरा इंच घेऊया. अठराचे निम्मे नऊ इंच, हे अंदाजे घेतले मी अठरा, सतरा सुद्धा असू शकतं तुमचं. सतरा असेल तर अर्ध करून घ्यायचं आहे, सा सतराचे निम्मे तर साडेआठ येतील तुमचे. आता मी अठराच्या मापाने मोजणार आहे मुंडा. तर या पद्धतीने मुंडा मी असा पहिला मोजून घेणार आहे. तर हा आपला भरतोय साडे नऊ, तर अर्धा इंच आपल्याला कमी करायला लागेल, नऊ इंच भरला पाहिजे, सव्वा नऊ. तर पाव इंच मी कमी करते, इथून वर घेते ही रेघ अशी पाव इंच मी वर घेतली, तिथून पुढे एक इंचावर खून करणार आहे अशी, आणि मग आपल्याला असं येणार आहे. आता हा बाहेरची जी आपण खून केली ते मोजून बघूया, सव्वा नऊ भरते का, तर हे बरोबर नऊ आणि एक रेघ भरलेलं आहे. तर हा आपला मुंडा बाहेरचा जो हा मी ड्रॉ केला नंतर तो मुंडा आपला परफेक्ट येणार आहे. तुमचा जर याच्यापेक्षा अठरापेक्षा अजून कमी असेल मुंडा तर अजून वर येणार आहे. तर या पद्धतीने मुंड्याची आखणी करायची आहे. आता इथून इकडे आपल्याला तीन इंचावर एक खून करून घ्यायचे किंवा सव्वा तीन वर शोल्डर पट्टीसाठी, आणि इथे आपल्याला तीन इंचाचं गळा रुंदी द्यायची.
खाली हा बॉक्स तयार करून घ्यायचा गळ्यासाठी आणि आकार द्यायचा आहे गळ्याचा जो तुम्हाला हवा तो. आता इथे खाली आपल्याला कंबर घ्यायची आहे, कंबरेचं माप दिलेलं नाही तर चाळीसच्या मापाने आपण वजा चार इंच करून छत्तीसची कंबर घेऊया, नऊ इंच, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी लागणार आहे आणि दीड इंच आपल्याला लागणार आहे शिलाई मार्जिन. तर या खूण आपल्या इथे जाणार आहेत. अशी ही आपली पाठीमागची कटिंग येणार आहे. फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवते मी. तर गळा उतरू नये म्हणून या साईडने आपल्याला अर्धा इंच खाली यायचं आहे, गळ्याच्या साईडने स्लोप द्यायचा आहे गळ्याला, कारण गळा खोल आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक बदल करायचा असतो, पाऊण इंच वर जायचंय असं. आणि आता इथे आपल्या अगोदर टक्स टाकून घेऊयात. तर याचा अर्धा करून घ्यायचा आहे असा आणि टक्सची खूण करून घ्यायची. इथे येणार आहे टक्सची उंची ठेवायची आहे साडेचार इंच आणि आपण जे एक इंच ठेवलेलं आहे टक्ससाठी ते इकडे अर्धा आणि या साईडला अर्धा, अशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचं आहे. आणि मग हा जो पाऊण इंच जे आपण घेतलंय वर ते पाऊण इंचाची खूण इथे या टक्सपर्यंत, इकडची बाजू जी आहे टक्सची तिथपर्यंत अशी रेग ओढायची आणि हे आपल्याला कट करून टाकायचं आहे. हे जर कट का करायचं याचं कारण असं की इथे जास्त कापड राहत नाही, त्यामुळे आपली या भागात चुन्या पडू शकत नाहीत, किंवा असा टक्स मारल्यानंतर हा भाग खाली घसरतो. तर हे मी लाईन खालची लाईन अगोदर कट करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल अशी. आता हे पाऊण इंचाचा आपण जे कट मारणार आहोत तो का मारायचा बघा. असा आपण टक्स जेव्हा मारतो ब्लाऊजला तेव्हा एवढा ब्लाऊज खाली उतरतो. इथे बघा मी सरळ रेषेत पट्टी लावते इथपर्यंत टक्सपर्यंत, तर पट्टी आपली वरच्या दिशेने गेली. हे कापड जे आहे ते एक्स्ट्रा उरलं बघा. हे कापड एक्स्ट्रा ठेवायचं नाहीये आपल्याला. एवढ्याशा कापडामुळे आपल्याला इथे चुन्या पडू शकतात, इथून खाली ब्लाऊज उतरतो आणि पाठीवरून ब्लाऊज वर सरकल्यासारखा दिसतो. तर या सगळ्या गोष्टींसाठी हा एक पर्याय आहे. इथून गळा जास्त उतरू नये, शोल्डर खाली पडू नये म्हणून इथे अर्धा इंच आपल्याला आपण स्लोप द्यायचा आहे. तर या दोन टिप्स आहेत आणि मुंडा सुद्धा परफेक्ट कसा काढायचा हे सुद्धा मी तुम्हाला टिप्स दिलेली आहे. चला तर मग हे आपण कटिंग करून घेऊयात अगोदर.
आता अजून एक कमेंट होती की मॅडम आपण चौथ्या भागामध्ये लूजिंग दिलं अर्धा इंच, सॉरी लूजिंग नाही, चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन दिली तरीसुद्धा फिटिंग करतेवेळी फिटिंग सरळ रेषेत यावी म्हणून सरळ टीप दिली तर आपल्या फिटिंगमध्ये अर्धा इंच आतमध्ये टीप येते. म्हणजे काय होतंय त्यांचं, जर तुमचा द-, दहा इंचाचा गळा असेल तेव्हाच तुम्ही इथं परफेक्ट चौथा भाग ठेवायचा आहे छातीचा, आणि जर दहाच्या आतले गळे किंवा नऊ आठ सात असे गळे असतील तर हे लूजिंग आपण जे अर्धा इंच दिलं ते देणं गरजेचं आहे. ते जर तुम्ही नाही दिलं, समजा तुमचा आठ इंचाचा गळा आहे आणि इथं अर्धा इंच लूजिंग नाही दिलं तर तुम्ही इथं कितीवर खून करणार आहे, छातीचा चौथा भाग, आणि त्या पद्धतीने तुम्ही जर फिटिंग केली तर मग छातीच्या चौथा भागापेक्षा अर्धा इंच आतमध्ये तुमची इथं टीप येणार आहे फिटिंगची. आणि मग काय होणार आहे, तुम्हाला बाही तर व्यवस्थित बसली, कमरेत पण व्यवस्थित बसेल, पण इथे मात्र तुमचा ब्लाऊज एकदम घट्ट बसेल छातीच्या वरच्या साईडला, म्हणजे पुढचा जो गळा असतो आपला तिथे दबल्यासारखी छाती होणार आहे तुमची. त्यासाठी हे लूजिंग देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता तुम्ही जर लूजिंग दिले तर दुसरी एक कमेंट अशी असते की लूजिंग आपण देऊन मग छातीच्या चौथ्या भागात अर्धा इंच प्लस होतं, तर मग आपण छातीच्या चौथ्या भागावर फिटिंगची खून करायची की अर्धा इंच लूजिंग दिलंय त्यावर खून करायची, त्यावरून टीप आणायची. तर आपण अर्धा इंच जे लूजिंग दिले किंवा पाव इंच दिले, एक इंच दिले, जे पण तुम्ही गळ्यानुसार लूजिंग दिले त्या लूजिंगवरच टीप आपली फिटिंगची आली पाहिजे, हे लक्षात ठेवा. तर बऱ्यापैकी समजलं असेल तुम्हाला. आता आपण हे पाठीमागचा भाग पुढच्या भागावर छापून घेऊयात दुसऱ्या कागदावर. या साईडला आपल्याला हुक आहे पट्टीसाठी मार्जिन सोडायचंय, जे पण तुम्ही अर्धा इंच पाव इंच जेवढं पण घेत असाल तेवढं मार्जिन सोडायचंय. आणि त्यानंतर आपल्याला हा कागद जो आहे तो बरोबर या रेषेवर ठेवायचा आहे असा, आणि नंतर छापून घ्यायचं आहे. जड काहीतरी असं ठेवायचं आणि सगळीकडून छापून घ्यायचं. खालची साईड आपण इकडे क्रॉस केली ते सरळ रेग रेग द्यायचे, क्रॉस जायचं नाही, अशी सरळ द्यायची. त्यानंतर इथे पण एक रेग ओढून घ्यायची ही मुंड्याची अशी.
आणि मग हा उचलून घ्यायचा आहे कागद. त्यानंतर आपल्याला पुढचा भागाचा गळा बघायचा आहे किती आहे आपला पुढचा गळा. तर पुढचा गळा सहा असेल तर साडेसहा वर खूण करून घ्यायचे, इथे येणार आहे. इथून आपल्याला अडीच इंचाची किंवा पावणे दोन तीन इंच दिलं तरी चालेल. असा बॉक्स तयार करून घ्यायचा. इथे गळ्याची खूण आहे आपली, गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे असा. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे बस्ट पॉइंट, सॉरी अगोदर आपल्याला मुंडा काढून घ्यायचा आहे. तर हा मुंडा आपला पाठीमागचा आहे, तर ही रेषा अशी सरळ जाणार आहे, त्याच्या आतमध्ये अर्धा इंच, जसं मी इथं दाखवलंय त्याच पद्धतीने इथे पण अर्धा इंच आतमध्ये रेघ ओढून घ्यायची अशी. आणि मग ही रेघ आपली मुंड्याची उंची आहे ती सरळ ओढून घ्यायची. मग आपल्याला हा जो आतला आलेला आहे तिथून एक इंच बाहेर जायचं आहे असं, आणि हा आकार आपल्याला इथून द्यायचा आहे असा. हा मुंड्याचा आकार येणार आहे पुढच्या भागाच्या. आता आपल्याला बस्ट पॉइंट द्यायचा आहे. बस्ट पॉइंट आपला आता पुढचा भाग येणार आहे एक्केचाळीसच्या मापाने, तर सव्वा दहा वर येणार आहे. तिथून पुढे आपल्याला एक इंच खाली जायचं आहे. आता तुम्ही सांगता विचारता की एका एका व्हिडिओमध्ये दीड इंच सांगता, एका व्हिडिओमध्ये एक इंच सांगता, तर अडतीसच्या पुढचे जे माप आहे त्याला एक इंचच करायचंय प्लस छातीच्या चौथ्या भागामध्ये, आणि अडतीसच्या आतला असेल तेव्हा तुम्ही दीड इंच प्लस करायचे. तर हा आलाय पॉइंट आपला, हा छातीचा चौथा भाग आहे, त्यामध्ये एक इंच प्लस करून आपण हा पॉइंट काढून घेतलाय इथं. आता या पॉइंटवर आपल्याला एक्केचाळीसचा चौथा भाग टाकायचा आहे, फुल बस्टचा चौथा भाग. तर एक्केचाळीसचा चौथा भाग सव्वा दहा इथं आलं. त्यानंतर आपल्याला अर्धा इंच लुजिंग द्यायचं आहे, जसं पाठीमागं दिलं तसं, आणि मग दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. तर आपली ही रेघ आता अशी जाणार आहे तिरकस अशी. आता आपण जी क्रॉस पट्टी काढत असतो तो खालून अडीच इंचावर खून देत असतो, तशी अडीच इंचावर खून करून घ्यायचे इकडे आणि या साईडला पण. आणि ही रेघ ओढून घ्यायची क्रॉस पट्टीची.
अशी येणार आहे. गळ्याच्या साईडला आपण एक इंच वर जात असतो तर इथं येणार आहे. आणि पट्टीवर आपल्याला तीन इंचावर एक खून करून घ्यायची आणि असा हा क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे वक्र भागात. तर ही आली आपली क्रॉसपट्टी अशी. त्यानंतर आपल्याला आता करायचं आहे हे बघा, इथे द्यायचं आहे आपल्याला छातीचा दहावा भाग. तर एक्केचाळीसचा दहावा भाग चार पॉईंट एक, मग चार आणि एक रेघ इथं आपल्या येणार आहे एक्झॅक्टली पॉईंट. आणि मग आपल्याला तिथून खाली सरळ रेष ओढून घ्यायची अशी अशी. तर ही जी क्रॉस पट्टीची रेष आली त्याच्या खाली अर्धा इंच जायचं असं. आणि मग हा राऊंड आपला इथे मिळणार आहे अर्धा इंचावर या पद्धतीने. इथून मग आपल्याला हे असं क्रॉस पट्टीला मिळायचं, अशी ही क्रॉस पट्टी निघणार आहे. आता हा जो पॉइंट आला आपला उंचीचा ह्याचा टक्सचा मेन टक्सचा, तिथे आपल्याला इकडून पाऊण इंच आणि या साईडला पाऊण इंच अशी खून करून टक्स देऊन घ्यायचा इथे. असा हा मेन टक्स येणार आहे आपला इथे. त्यानंतर आपल्याला हा जो पॉइंट आलेला असतो वरून खाली जो पॉइंट आपला आला छातीचा चौथा भाग, तिथे आपल्याला त्याच्या प-, पलीकडे दीड इंच, इथे पण बघायचंय चार पॉईंट एक किंवा मग याच्या वर सरळ बरोबर हा पॉइंट आहे, या पॉइंटच्या पलीकडे एक इंच, अ, दीड इंच आणि या साईडला दीड इंच, अशा ह्या दोन खुणा करून घ्यायचे आणि इथे आपले ह्या दोन टक्स जाणार आहेत, एक इथं एक इथं. ही टक्स नॉर्मली पाव पाव इंचाची द्यायची, म्हणजे या साईडला पाव इंच आणि या साईडला पाव इंच, अशी ही काच बटनच्या साईडची टक्स होणार आहे अशी. आणि ही टक्स द्यायची आपल्याला एक इंचाची, इकडे अर्धा आणि इकडे अर्धा, असा हा तिसरा टक्स तयार होणार आहे. आता इथे आपला चौथा टक्स तयार करायचा आहे, तर इथून आपल्याला दोन इंच घ्यायचंय आणि खून करून घ्यायचे. हा बिंदू आहे तिथून दोन इंच किंवा दीड इंच केलं तरी चालू शकतंय. दीड दीड ठेवा लक्षात, म्हणजे लक्षात राहील. तर दीड इंचावर एक खून करून घ्यायची अशी आणि रेघ मारायची.
हा मुंड्यातला टक्स असा जाणार आहे. हा कोपरा आहे आपला पुढच्या भागाचा, हा याच्या बाहेर अर्धा इंच ही रेघ गेली पाहिजे. आणि इथे टक्स कितीचा द्यायचा तो महत्वाचा असतो. तर आपला पाठीमागचा मुंडा आला होता सव्वा नऊ, तर इथे सव्वा नऊ पेक्षा किती जास्त आहे बघायचं मोजून. तर असा हा मुंडा मोजून घेऊया अगोदर. तर हा भरतोय आपला सव्वा नऊ आणि एक इंच, म्हणजे किती पाव इंचाचा जास्त आहे. तर इकडे एक रेघ आणि इकडे एक रेघ, एवढीशीच टक्स इथं येणार आहे बघा, छोटीशी. कोणाकोणाची एक इंचाची सुद्धा येऊ शकते. हा टोटल मिळून आपला अर्ध्या इंचाला कमी आहे थोडा टक्स. असा हा टक्स चौथा तयार इथं झालाय. आणि आता आपल्याला काय करायचं, ही क्रॉस पट्टी आहे बरोबर ना. तर अजून तुमच्याकडे जर जुना ब्लाऊज असेल मापाला तर हा जो पॉइंट आलाय त्याच्या खाली पूर्ण राऊंड बघायचा, म्हणजे क्रॉस पट्टी जिथे जोडली आपण तिथपर्यंत टेप लावून असं बघायचंय परफेक्ट हे राऊंडचं माप बसलं का. नसल बसलेलं तर थोडं खाली उतरवा जर कमी पडत असेल तर, आणि हे जास्त होत असेल तर वर घ्या, समजलं. तर हा जो राऊंड आलाय आपला तो तेरावर आलेला आहे. आणि मग आता हे कटिंग करून घ्यायचंय आपल्याला. आणि ही जेव्हा क्रॉस पट्टी आपली होणार आहे कट, तर त्यामध्ये एक इंच प्लस करायचंय, म्हणजे खाली असं. आणि इथून ही क्रॉस पट्टी कट करायची, दाखवते मी, तर कटिंग करून पण दाखवते. इथे क्रॉस पट्टीची रुंदी बघायची आहे, छाता कमरेचा चौथा भाग प्लस अडीच इंच. तर कमरेचा चौथा भाग आपण छत्तीस घेतलं होतं, तर त्याचा नऊ येतो चौथा भाग, आणि त्याच्या पुढे अडीच इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि तेवढी ही रुंदी असणार आहे. आणि ही एक इंच आपण इथं प्लस केले त्यामुळे ही परफेक्ट बसणार आहे. आणि इथे आपण आता टक्सला असे कट मारून घ्यायचे.
या पद्धतीने असा आपला हा ब्लाऊज बसणार आहे. हे बघा, हा पाठीमागचा गळा पण कट करून दाखवते. बघा किती छान आणि सुंदर ब्लाऊज होणार आहे. पफ पण किती छान आलाय बघा. या पद्धतीने तुम्ही पण कटिंग करा आणि तुमचा ब्लाऊज कसा येतोय हे मला कमेंट करून सांगा, परफेक्ट बसतोय की नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणीसोबत आणि नवीन जर माझ्या चॅनलवर तुम्ही आला असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.